यशवंतरावजी चव्हाण साहेब एक चार पाच वर्षाचे असताना एक गोष्ट, त्या काळी जी समकालीन जी पोरं होती त्यांच्याबरोबर हसणं, खिदळणं, डोंगरात जाणं, फिरणं, हे जाणं, हा जो सोनहिरा वाहतो ना, ह्या सोनहिऱ्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेब आंघोळ करत होते. इथं जो वांढऱ्याचा डोहा आहे त्या डोहामध्ये ते डुबत होते. पश्चिमेला मोहित्यांचं वडगाव आहे, त्या संगमेश्वर तिथे येत होते, तिकडे चौंगनाथावर जात होते. आणि आता जे सागरेश्वर अभयारण्य आहे त्याच्या पश्चिमेला जे लिंगदरी आहे त्या लिंगदरीमध्ये त्या काळात एक साधू पुरुष तपश्चर्या करीत बसली होती. बारकी बारकी पोरं आहेत, आता लहान मुलांनी काय गोसाव्याला खडं मार, ही मार, ती मार, ते महाराजांनी बघितलं. त्यावेळेला परमपूज्य लिंगेश्वर महाराज त्यांनी एकोणीसशे अठरा एकोणीस साली सांगितलं की हा पोरगा पुढे देशाचा राजा होणार. आणि यशवंतराव चव्हाण साहेब त्या घडी म्हणजे त्या इतकी त्यांची ती ही आत्मज्ञान शक्ती होती. चव्हाण साहेब ज्या ताकदीनं ह्या मातीत उभा राहिले, ज्या ताकदीनं उभा राहिले, त्या ताकदीनं त्यांनी महाराष्ट्र नव्हे देश नव्हे जग, जगामध्ये आपल्या नावाची प्रतिमा उंच आणि मोठी केली. असा हा हिमालयाच्या उंचीचा हा माणूस या भूमीमध्ये जन्माला आला.